आज धुळे जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडी, शिल्लक सेना, समाजवादी पार्टी अशा विविध पक्षातून आपण पाहताय, धुळा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे. शिवसेनेमध्ये ते प्रवेश आज त्यांचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कार्यालयात झालेला आहे. या सर्व मंडळींचं मी या ठिकाणी शिवसेनेतर्फे स्वागत करतो. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय balasaheb thackeray आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा जो हिंदुत्वाचा विचार आहे तो पुढे नेण्याचं काम ही सर्व मंडळी करणार आहेत. eknath shinde साहेब यांनी जो भगवा झेंडा हातात घेतलेला आहे तो पुढे नेण्याचं काम धुळे जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये तो विचार पोहोचवण्याचं काम ही सर्व मंडळी करणार आहेत. या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि शिवसेना पक्षामध्ये त्यांचं स्वागत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान balasaheb thackeray यांचा विजय असो. गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचा विजय असो. माननीय जननायक एकनाथरावजी शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा?
शिवसेनेचा,
आवाज कुणाची?
शिवसेनेची.
शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्ष प्रवेश केलेला आहे.
या ठिकाणी मी शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख या नात्याने महाराष्ट्राचे जननायक लाडके माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व युवा नेते खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज धुळ्याहून जवळपास चारशे ते पाचशे विविध पक्षाचे कार्यकर्ते, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, समाजवादी पार्टी, शिवसेना उबाठा गट, काँग्रेस या सर्व पक्षांमधून विविध पदाधिकारी या ठिकाणी जवळजवळ चारशे ते पाचशेच्या संख्येने ठाण्यामध्ये आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या या टेंभी नाक्या येथील कार्यालयामध्ये आदरणीय संसदरत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेबांच्या हस्ते या सर्व चारशे पाचशे लोकांचा आज या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये अत्यंत जोमाने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या, या ठिकाणी शिवसेनेचं काम चाललेलं आहे. आता यापुढे सुद्धा आगामी कालखंडामध्ये विविध पक्षामधील अत्यंत होतकरू असे पदाधिकारी शिवसेना पक्षामध्ये डेरेदाखल होत आहेत. म्हणून आपल्या सर्व या आलेल्या आजच्या या विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचं शिवसेना पक्षामध्ये धुळे जिल्हा प्रमुख या नात्याने मी सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. जय जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहिलं, शेकडो कार्यकर्ते आपल्याला धुळे जिल्ह्यातील पाहायला मिळतात आणि शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सगळ्यांनी आनंद आश्रम येथे.